नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या prakashvedh या यूट्यूब चॅनलवर. चला तर आज सुरू करूयात आजची गोष्ट. एका शहरातल्या रेल्वे स्टेशनजवळ एक भिकारी राहत होता. तो रोज रेल्वेने येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांकडून भीक मागून आपला पोटापाण्याचा जुगाड करत असे. एके दिवशी तो नेहमीप्रमाणे भीक मागत असताना त्याने पाहिलं, एक मासेमारीची टोपली घेऊन जाणारा माणूस. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास होता आणि डोळ्यात समाधानाची झलक होती. भिकाऱ्याने मनात विचार केला, हा माणूस इतका आनंदी कसा दिसतो? त्याच्याकडेही फार पैसे नसतील, पण चेहरा किती शांत आहे. तो त्या माणसाकडे गेला आणि म्हणाला, भाऊ, थोडं काही खायला द्या ना. 2 दिवसापासून पोटभर खाल्लं नाही. मासेमारी करणारा माणूस थोडा हसला आणि म्हणाला, भाऊ, मी तुला पैसे देऊ शकतो, पण त्यानं तुझं पोट फक्त आज भरेल. जर तुला रोजचं पोट भरायचं असेल तर मी तुला काही शिकवू शकतो. भिकारी चकित झाला, काय शिकवणार तुम्ही मला? तो म्हणाला, मी तुला मासे पकडायला शिकवेन. माझ्याबरोबर एक अतिरिक्त जाळं आहे. तू माझ्याबरोबर ये आणि शिक. पहिल्यांदा भिकारी थोडा घाबरला, पण नंतर तयार झाला. दुसऱ्या दिवशी तो त्या मच्छीमाराबरोबर नदीकाठी गेला. त्याने त्याला जाळं टाकायला आणि मासे पकडायला शिकवलं. पहिल्या दिवशी भिकाऱ्याला काहीच मिळालं नाही. दुसऱ्या दिवशी थोडेसे मासे मिळाले. तिसऱ्या दिवशी मात्र त्याने इतके मासे पकडले की स्वतःचं पोट भरलं आणि काही विकायलाही ठेवले. हळूहळू तो मासेमारीत पारंगत झाला. लोक त्याच्याकडून मासे घेऊ लागले. तोच भिकारी आता स्वतःचा लहान व्यवसाय चालवू लागला. तो मच्छीमार दररोज नदीवर येई, पण आता भिकारी त्याचा मित्र झाला होता. काही महिन्यांनी भिकारीने एक छोटी होडी विकत घेतली आणि स्वतःच मासे विकायला लागला. एक दिवस तोच मच्छीमार त्याला भेटला आणि म्हणाला, काय रे, आता तर तू माझ्यापेक्षा जास्त मासे पकडतोस दिसतंय. भिकारी हसून म्हणाला, हो भाऊ, पण हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालं. तुम्ही मला भीक दिली असती तर मी आजही स्टेशनवरच बसलो असतो. पण तुम्ही मला मासे पकडायला शिकवलं, आयुष्य जगायला शिकवलं. कथेचा संदेश. कधी कधी कुणाला काही देणं म्हणजे फक्त पैसा देणं नसतं, त्याला काही शिकवणं, सक्षम बनवणं हेच खरं दान असतं. भीक मागण्यापेक्षा शिकून कमवा, कारण ज्ञान आणि कौशल्य हेच खरे अर्थानं आयुष्य बदलतात. विचार बदला, आयुष्य बदलेल. गोष्ट आवडली असल्यास मित्रांनो, प्लीज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.